आपण इयत्ता तिसरी चौथी M T S B T S Shreya Manthan या परीक्षा आहेत, त्या परीक्षेची गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण विस्तारित मांडणी हा घटक अभ्यासणार आहोत. मागील तासिकेमध्ये आपण अंकाची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, त्यावर कशा प्रकारचे परीक्षेमध्ये प्रश्न येतात हे अभ्यासलेलं आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण अंकाची विस्तारित मांडणी, विस्तारित रूपात मांडणी करणे. आता हे विस्तारित रूप म्हणजे काय पहा, किंवा विस्तारित मांडणी किंवा विस्तारित रूप कशाला म्हणायचं, तर दिलेल्या संख्येचे दिलेल्या संख्येचे विस्तारित रूप म्हणजे दिलेल्या संख्येचे विस्तारित रूप म्हणजे त्या संख्येच्या त्या संख्येच्या सर्व अंकाच्या सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज, स्थानिक किमतीची बेरीज. आलं का लक्षात? मग आपण एक उदाहरण घेऊ. आपण इथं अठ्ठेचाळीस ही संख्या आहे, अठ्ठेचाळीस ही संख्या आहे. आता अठ्ठेचाळीस या संख्येचं आपल्याला काय करायचंय, विस्तारित रूप लिहायचंय. काय करायचंय आपल्याला? विस्तारित रूप लिहायचं आहे. आलं का लक्षात? अठ्ठेचाळीस या संख्येचं आपल्याला विस्तारित रूप लिहायचं आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, हा आठ कोणत्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे. चार कोणत्या स्थानावर आहे? हे एकक, आणि हे चार कोणत्या स्थानावर आहे? दशक स्थानावर आहे. बरोबर आहे. मग आता आपल्याला एकक म्हणजे काय, दशक म्हणजे काय हे माहिती आहे. एकक म्हणजे एक, दशक म्हणजे दहा, शतक म्हणजे शंभर, हजार एक हजार.
दस हजार किंवा दश, दश, दस नाही, दश हजार, दहा हजार, लक्ष, एक लाख, दशलक्ष, दहा लाख. आलं का लक्षात? म्हणजे या ठिकाणी आपल्याला आता हे दशक म्हणजे दहा, म्हणजे काय होईल? चार दशक म्हणजे चार गुणिले दहा अधिक आठ एकक म्हणजे आठ गुणिले एक. मग चार गुणिले दहा किती झाले? चाळीस अधिक आठ गुणिले एक किती झाले? आठ. म्हणजे आपल्याला या ठिकाणी अठ्ठेचाळीस या संख्येची विस्तारित मांडणी कशी आहे? अशा पद्धतीने करता येते. चाळीस अधिक आठ. आपल्याला अठ्ठेचाळीस या संख्येची विस्तारित मांडणी चाळीस अधिक आठ अशा प्रकारे करता येते. आलं का लक्षात? पुढं पुढचा प्रश्न घेऊ आपण. त्र्याण्णव या त्र्याण्णव ही संख्या विस्तारित रूपात लिहा. त्र्याण्णव ही संख्या विस्तारित रूपात लिहा. तर पहा, या ठिकाणी आपल्याला त्र्याण्णव या संख्येची विस्तारित मांडणी करायची आहे. तर काय करायचं? हा तीन कोणत्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे. नऊ कोणत्या स्थानावर आहे? दशक स्थानावर आहे. मग नऊ गुणिले दहा दशक स्थानी आहे म्हणून गुणिले दहा अधिक तीन एकक स्थानी आहे म्हणून तीन गुणिले एक, एकक म्हणजे एक, दशक म्हणजे दहा. म्हणजे हे काय झालं? नऊ दहा नव्वद अधिक तीन म्हणजे त्र्याण्णव या संख्येची विस्तारित मांडणी काय होईल? नव्वद अधिक तीन. आलं का लक्षात? यानंतर तुम्हाला मी सांगतो पहा, सोपी विस्तारित मांडणी एखाद्या संख्येची कशी लिहायची. आपल्याला त्र्याण्णव या संख्येची विस्तारित मांडणी लिहायला सांगितले. काय करायचं? सर्वप्रथम हा नऊ अंक घ्यायचा, त्याच्या पुढं किती अंक आहेत तर तेवढे इथं शून्य द्यायचे, त्याच्या पुढे एक अंक आहे एक शून्य दिला अधिक, त्याच्यानंतर पुढचा अंक घ्यायचा तीन, त्याच्या पुढे काहीच नाही, म्हणजे काय येईल? त्र्याण्णवची विस्तारित मांडणी काय येईल? नव्वद अधिक तीन, नव्वद अधिक तीन अशा प्रकारे ह्याची विस्तारित मांडणी होईल. आलं का लक्षात?
स्वराज संदीप मोरे, वैष्णवी गुराळकर, स्वरा देवडे, निर निर्मळ, प्रज्ञा मोरे, मदने, वाकडे, बडे, वाघुले, कोकाटे. छान. पहा पुढं आता आपण काय करू, तीन अंकी संख्या घेऊ. चारशे बारा ही संख्या विस्तारित रूपात लिहा. चारशे बारा ही संख्या विस्तारित रूपात लिहा. तर आता काय होईल, चला Pragya More very good, Swati Madane, Wakade. पहा चारशे बारा ही संख्या विस्तारित रूपात लिहायची. तर आपल्याला दोन हा कोणत्या स्थानी आहे, एकक, हा एक कोणत्या स्थानी आहे, दशक, हा चार कोणत्या स्थानी आहे, शतक. तर आपल्याला ह्याची विस्तारित चार शतक म्हणजे चार गुणिले शंभर अधिक एक दशक म्हणजे एक गुणिले दहा, दशक म्हणजे दहा, शतक म्हणजे शंभर, म्हणून शंभर न गुणलं इथं दहा न अधिक दोन एकक, एकक म्हणजे एक, मग एक न गुणलं चार गुणिले शंभर काय झाले चारशे अधिक दहा गुणिले एक दहा अधिक दोन गुणिले एक दोन, चारशे बारा बरोबर चारशे अधिक दहा अधिक दोन. चारशे बाराची विस्तारित मांडणी अशा प्रकारे होते. चारशे बारा या संख्येची विस्तारित मांडणी अशा प्रकारे केली जाते. आलं का लक्षात? पुढे जाऊ आपण, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. नऊशे सत्याऐंशी ही संख्या विस्तारित रूपात लिहा. नऊशे सत्याऐंशी ही संख्या विस्तारित रूपात लिहा. आता नऊशे सत्याऐंशीचं विस्तारित रूप मदने, मोरे, निर्मळ, स्वराज मोरे, प्रज्ञा मोरे, भागवत वाकडे, स्वरा देवडे, सपाटे, वैष्णवी गुरहाळकर, स्वरा भायगुडे. तर पहा, रितिका बडे, चारशे अधिक बारा कसं येईल रितिका? परी मोरे. पहा काय करायचं माहित आहे का, आता आपल्याला या नऊशे सत्याऐंशी या संख्येचं आपल्याला विस्तारित रूप लिहायचं, तर अगोदर हा नऊ घ्यायचा, घेतला, त्याच्या पुढं दोन अंक आहेत म्हणून इथं दोन शून्य दिले अधिक, त्याच्यानंतर हा आठ घ्यायचा, आठच्या पुढे एकच अंक आहे म्हणून एक शून्य अधिक या सातच्या पुढं काय नाही म्हणून सातला सात, म्हणजे नऊशे सत्याऐंशी या संख्येची विस्तारित मांडणी काय होईल, नऊशे अधिक ऐंशी अधिक सात, नऊशे ऐंशी नऊशे अधिक ऐंशी अधिक सात, अशा प्रकारे ह्याची विस्तारित मांडणी आपण या नऊची स्थानिक किंमत नऊशे अधिक आठची स्थानिक किंमत ऐंशी अधिक सात अशा प्रकारे त्याची विस्तारित मांडणी होते. पुढचा प्रश्न, चारशे पाच ही संख्या विस्तारित रूपात लिहा. ही संख्या विस्तारित रूपात लिहा. चारशे सात ही संख्या विस्तारित रूपात लिहा. प्रज्ञा, परी, निर्मळ, वाकडे, मदने, वैष्णवी, मोरे, स्वरा. पहा आपल्याला काय म्हणतंय, चारशे पाच ही संख्या विस्तारित रूपात लिहा. विस्तारित रूप म्हणजे दिलेल्या संख्येतील अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता चार कोणत्या स्थानावर आहे, शतक स्थानावर आहे, म्हणजे ह्याची स्थानिक किंमत काय झाली चारशे अधिक शून्य दशक स्थानावर आहे. आता शून्याची दशक, शून्य कुठल्याही स्थानावर असलं त्याची स्थानिक किंमत काय होते, शून्य होते, अधिक हा पाच एकक स्थानावर आहे, ह्याची स्थानिक किंमत पाच, म्हणजे काय आलं चारशे अधिक शून्य अधिक पाच, किंवा तुम्ही डायरेक्ट असंही लिहू शकता चारशे अधिक पाच, या चारशे पाचची विस्तारित मांडणी अशाही पद्धतीनं लिहू शकता, चारशे अधिक पाच. आलं का लक्षात? घुगे, श्रीदेवी, कोकाटे. कोकाटे तू काय केले ते वेगळेच केले, पन्नास केले अधिक चारशे, चारशे पन्नास वेगळे केले. वाघुले, बडे, सपाटे.
आलं का लक्षात? शून्य आलं तर काय करायचं? शून्य कुठल्याही स्थानावर असेल तर त्याची स्थानिक किंमत शून्यच होते. नऊशे सात ही संख्या विस्तारित रूपात लिहा. आदित्य नारायण आवटे, जीप प्राशा, भोपळे वस्ती, दासखेड, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. बर, छान. चला, आता आपल्याला नऊशे सात ही संख्या विस्तारित रूपात लिहायचे. कसं लिहायचे? विस्तारित रूपात. मग विस्तारित रूप म्हणजे काय? दिलेल्या संख्येतील अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. मग आता नऊशे सात या संख्येची या नऊची स्थानिक किंमत काय होणार? नऊशे अधिक, हा दशक स्थानी आहे, ह्याची शून्य, ह्याची कुठल्याही स्थानी जरी असेल तर त्याची स्थानिक किंमत शून्यच होते. सात हा एकक स्थानी आहे म्हणून सात, म्हणजे नऊशे सात या संख्येची विस्तारित मांडणी नऊशे अधिक शून्य अधिक सात, किंवा तुम्ही डायरेक्ट असंही लिहू शकता, शून्य नाही लिहिलं तरी चालतं, नऊशे अधिक सात, अशा पद्धतीनं सुद्धा तुमचं उत्तर येतं. आलं का लक्षात? नऊशे अधिक सात. पुढचा प्रश्न घेऊ. चारशे सत्तर ही संख्या विस्तारित रूपात लिहा. ही संख्या विस्तारित रूपात लिहा. चारशे सत्तर ही संख्या आपल्याला काय करायचे? विस्तारित रूपात लिहायचे. मग आपल्याला या ठिकाणी हे चार कोणत्या स्थानावर आहे? शतक स्थानावर आहे. मग ह्याची स्थानिक किंमत काय झाली? चारशे. सात कोणत्या स्थानावर आहे? दशक स्थानावर आहे. ह्याची स्थानिक किंमत झाली सत्तर. शून्य कोणत्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे. ह्याची स्थानिक किंमत झाली शून्य. म्हणजे चारशे अधिक सत्तर अधिक शून्य किंवा चारशे सातची सॉरी चारशे सत्तरची विस्तारित मांडणी काय होईल? चारशे अधिक सत्तर, चारशे अधिक सत्तर अशा पद्धतीनं होईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. भायगुडे.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, आता आपल्याला प्रश्न पहा, सव्वा दोनशे या संख्येची विस्तारित मांडणी करा. सव्वा दोनशे या संख्येची विस्तारित मांडणी करा. मदने, वाकडे, प्रज्ञा, ज्योती, ज्योती पावणे दोनशे झालं ते. स्वराज, सिद्धी घुगे, विस्तारित मांडणी नाही ते अर्धवट झाले. कोकाटे नाही. गुराळकर अधिक चिन्ह द्यायला विसरलात. पहा इकडं, सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, सव्वा दोनशे ही संख्या अक्षरात आहे, हिला अंकामध्ये मांडणी करावं लागेल अगोदर. सव्वा दोनशे म्हणजे दोनशे पंचवीस, बरोबर आहे. मग दोनशे पंचवीस या संख्येची विस्तारित मांडणी करा. हा शतक किती आहे, दोन शतक आहे म्हणून हे दोनशे अधिक, हा दोन दशक आहे म्हणून वीस अधिक पाच एकक आहे म्हणजे पाच, म्हणजे सव्वा दोनशे या संख्येची विस्तारित मांडणी कशी होईल हो? दोनशे अधिक वीस अधिक पाच अशा पद्धतीने ह्याची विस्तारित मांडणी होईल. दोनशे अधिक वीस अधिक पाच. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे, दोनशे सात ही संख्या विस्तारित रूपात लिहा.
दोनशे सात ही संख्या विस्तारित रूपात लिहा. पहा, सर्वप्रथम आपल्याला अक्षरामध्ये दिलेली आहे दोनशे सात ही संख्या. या दोनशे सात या संख्येला आपल्याला अंकात लिहावं लागेल. सर्वात अगोदर दोनशे सात या संख्येला आपण अंकात लिहिलं का आलं दोन शून्य सात म्हणजे दोनशे सात. आता या दोनशे सात या संख्येची विस्तारित मांडणी करू. हे कोणता अंक आहे? डावीकडून पहिला दोन, त्याच्या पुढं दोन अंक आहेत म्हणून दोन शून्य द्या दोनशे अधिक, त्यानंतर इथं शून्य आहे, हे शून्यच अधिक सात एकक स्थानी आहे सात, किंवा त्याच्या पुढं कोणता अंक नाही म्हणून सातला सात, म्हणजे दोनशे सात या संख्येची विस्तारित मांडणी काय झाली? दोनशे अधिक शून्य अधिक सात किंवा दोनशे अधिक सात एवढी ही त्याची मांडणी होते. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. स्वरा भायगुडे, श्रीदेवी कुईगडे, कोकाटे, वाघुले, बडे, बडे काय लिहिले ते, लांगोरे, खोमने, देवकते, सिसोदे, सपाटे. आलं का लक्षात? पुढे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, पावणे सातशे ही संख्या विस्तारित रूपात लिहा. पावणे सातशे, तर पावणे सातशे ही संख्या विस्तारित रूपात लिहा. मदने, मोरे, वाकडे, कोकाटे, शिंदे, घुगे, मोरे, जोगी, वैष्णवी, कोठावडे, देवडे. तर पहा, आपल्याला अगोदर पावणे सातशे ही संख्या अक्षरात दिलेली आहे, ह्याला अंकामध्ये लिहावं लागेल. पावणे सातशे म्हणजे सहाशे पंच्याहत्तर. आपण पाहिले पावशे, अर्धाशे, त्याच्यानंतर पाऊनशे, सव्वाशे, दीडशे, पावणे दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे असं आपण हजारपर्यंत पाहिलंय. त्यानंतर दहा हजाराचं पण पाहिलेलं आहे.
काही जणांनी मला मी होमवर्क दिलं होतं, पात्यांनी लिहून टाकलेल्या फोटोसुद्धा मला टाकल्या होत्या. तर सहाशे पंच्याहत्तर, पावणे सातशे म्हणजे सहाशे पंच्याहत्तर. आता या सहाशे पंच्याहत्तरची विस्तारित मांडणी, सहा शतक म्हणजे सहाशे अधिक सात दशक म्हणजे सत्तर अधिक पाच एकक म्हणजे पाच, म्हणजे सहाशे पंच्याहत्तर या संख्येची मांडणी काय होईल? विस्तारित मांडणी सहाशे अधिक सत्तर अधिक पाच, अशा पद्धतीनं पावणे सातशे, पावणे सातशे या संख्येची ही विस्तारित मांडणी. आलं का लक्षात? पुढं दोन अंकी सर्वात मोठ्या, दोन अंकी सर्वात मोठ्या संख्येची विस्तारित मांडणी लिहा. दोन अंकी सर्वात मोठ्या संख्येचे सर्वात प्रथम आपल्याला माहीत असलं पाहिजे दोन अंकी, दोन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? दोन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? नव्याण्णव. आलं का लक्षात? दोन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? नव्याण्णव. मग आता या नव्याण्णव ही आपल्याला माहीत पाहिजे दोन अंकी मोठी संख्या कोणती. आपल्याला किती अंकी जर मोठी संख्या विचारलं तर तेवढी वेळेस नऊ नऊ लिहून टाकायचं. तीन अंकी मोठी संख्या म्हणलं तीन वेळेस नऊ, चार अंकी मोठी संख्या म्हणलं चार वेळेस नऊ, पाच अंकी मोठी संख्या म्हणलं पाच वेळेस नऊ. पाहिलं हे आपण झालेला भाग आहे आपल्याकडं संख्या लेखन वाचनमध्ये, बरोबर आहे. सव्वाशे, दीडशे, अडीचशे, पावणे दोनशे, अडीच तीनशे, सव्वा तीनशे हे पण आपल्याला झालेलं आहे. दहा अंकापर्यंत आपण आठ अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि लेखन घेतलं तिथं झालेलं आहे हे, बरोबर आहे. मग नव्याण्णव या संख्येची विस्तारित मांडणी, नऊ हे दशक स्थानी आहे, नव्वद अधिक हे नऊ एकक स्थानी आहे, नऊ म्हणजे नव्याण्णवची विस्तारित मांडणी काय होईल? नव्वद अधिक नऊ. हे नव्वद अधिक नऊ कशाची मांडणी आहे? दोन अंकी सर्वात मोठ्या संख्येची विस्तारित मांडणी आहे. आलं का लक्षात? दोन अंकी सर्वात मोठ्या संख्येची विस्तारित मांडणी आहे. पुढं तीन अंकी सर्वात मोठ्या संख्येची विस्तारित मांडणी लिहा. पहा, आता इथं आपल्याला काय म्हणते, तीन अंकी सर्वात मोठ्या संख्येची विस्तारित मांडणी. तीन अंकी सर्वात मोठ्या, मग तीन अंकी मोठ्या संख्येची तीन अंकी मोठी संख्या कोणती आहे? तीन वेळेस नऊ, नऊशे नव्याण्णव. मग या नऊशे नव्याण्णवची विस्तारित मांडणी लिहायचंय. नऊशे नऊ शतक अधिक हे नऊ दशक नव्वद अधिक हे नऊ एकक म्हणजे नऊशे अधिक नव्वद अधिक नऊ. तीन अंकी सर्वात मोठ्या संख्येची विस्तारित मांडणी नऊशे अधिक नव्वद अधिक नऊ नऊशे नव्याण्णव. तीन अंकी मोठी संख्या आहे. स्वरा भायगुडे, खोमने, वाघुले, अनिल झोळ, जगदाळे, देवडे, कुईगडे, आगळे, घुगे, कोठावडे, कोकाटे, लांगोरे, प्रज्ञा मोरे, भगत भागवत वाकडे, बडे, मदने, स्वाती, स्वराज, अनुजा सपाटे, मलवाड. आलं का लक्षात? पुढं तीन अंकी सर्वात मोठ्या समसंख्येची विस्तारित मांडणी लिहा. तीन अंकी सर्वात मोठ्या समसंख्येची विस्तारित मांडणी लिहा. पहा इकडं आता आपल्याला तीन अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे?
आपण तीन वेळेस नऊ लिहितो, संख्या मिळते आपल्याला नऊशे नव्याण्णव. पण आपल्याला काय म्हणते, तीन अंकी मोठ्या समसंख्येची, ही सम आहे का? एकक स्थानी नऊ आहे, ही विषम आहे. मग तीन अंकी मोठी समसंख्या, आता एक न माग आहे, एक न पुढे गेलो तरी एक हजार होते, चार अंकी होते. एक न माग या नऊशे अठ्ठ्याण्णव. मग या नऊशे अठ्ठ्याण्णव या संख्येची आपल्याला विस्तारित मांडणी लिहायची. लिहा नऊ शतक नऊशे किंवा नऊ लिहा, त्याच्या पुढे दोन अंक आहे, दोन शून्य द्या अधिक, त्याच्या पुढचा अंक घ्या हा नऊ, त्याच्या पुढे एक अंक आहे एक शून्य द्या, पुढं आठ, म्हणजे काय झाले नऊशे अधिक नव्वद अधिक आठ, नऊशे अठ्ठ्याण्णव या संख्येची ही विस्तारित मांडणी आहे किंवा तीन अंकी सर्वात मोठ्या समसंख्येची ही विस्तारित मांडणी आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा. लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. Like, share and subscribe. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. वेळ झालेली आहे आपली.